आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकासंदर्भात MIM पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी MIMचे सर्वेसर्वा खासदार असदुद्दीन ओवेसी यांची औरंगाबाद येथे भेट घेतली. यावेळी महाराष्ट्रात MIMचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील हे उपस्थित होते. MIMच्या वतीने महाराष्ट्रात होणारी विधानसभा निवडणूक लढवण्याच्या संदर्भात औरंगाबाद येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामधील प्रत्येकी 5-5 विधानसभा जागा लढवण्याची मागणी केली. सांगली जिल्ह्यातील सांगली, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ, पलूस कडेगाव, इस्लामपूर तर कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर, शिरोळ, हातकणंगले आणि इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघात MIM पक्षाकडून निवडणूक लढवण्याची मागणी MIMचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे केली. या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अखिलभाई मुजावर साहेब, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष इम्रान सनदी, महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष मौलाना इर्शाद शेख, मिरज तालुका अध्यक्ष राकेश कांबळे, मिरज शहर अध्यक्ष आसिफभाई मनेर, कुपवाड शहर अध्यक्ष मुदस्सरभाई मुजावर हे उपस्थित होते. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.